नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माघ शुद्ध जया एकादशी सोहळा आठ फेब्रुवारी रोजी असून माघयात्रा कालावधीत पंढरपुरात श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी लाखो भाविक येतात. वारी कालावधीत येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी तसेच वारी निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी दिली. माघवारीत पोलीस प्रशासनाने वारकरी तसेच स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य दिले आहे. सुरक्षेसाठी आणि पोलीस वाहतूक नियंत्रणासाठी एक हजार चारशे शहाऐंशी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली आहे आणि यामध्ये दोन पोलीस उपअधीक्षक, एकाहत्तर पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक, आठशे पोलीस कर्मचारी, सहाशे होमगार्ड तसेच दोन बी डी एस पथके नियुक्त करण्यात आली आहेत. वारी कालावधीत गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नदीपात्र, पासष्ट एकर महाद्वार, महाद्वार घाट, पत्राशेड आदींसह ठिकाणी तेरा वॉच टॉवर उभारण्यात आले आहेत. वारकरी भाविकांना संरक्षण देण्यासाठी तसेच चोरी रोखण्यासाठी माऊली स्क्वॉडची स्थापना करण्यात आली असून यामध्ये वारकरी नागरिकांच्या वेशात पोलीस अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. तसेच शहरात आणि मंदिर परिसरात दर्शन रांग आदी ठिकाणी दोनशे साठ C C T V कॅमेऱ्यांच्या माध्यमातून लक्ष ठेवले जाणार आहे. वारकऱ्यांच्या मदतीसाठी सहा ठिकाणी तीर्थक्षेत्र पोलीस मदत केंद्र सुरू करण्यात आली आहेत. वारकरी भाविकांना आवश्यक सूचना देण्यासाठी ध्वनिक्षेपण यंत्रणा कार्यान्वित केली आहे. वारी कालावधीत वाहतुकीची कोंडी होऊ नये, भाविकांना वाहतुकीचा कोणताही अडथळा होऊ नये यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या आदेशान्वये जड वाहतूक शहराबाहेरून वळवण्यात आलेली आहे. तसेच वाहतूक नियमनासाठी तेरा ठिकाणी डायव्हर्शन पॉईंट सुरू करण्यात आलेले आहेत. याचबरोबर खाजगी वाहनधारकांच्या वाहनांना थांबवण्यासाठी शहरात आणि शहराबाहेर पंधरा ठिकाणी वाहनतळ व्यवस्था करण्यात आली आहे. वारकरी भाविकांनी सुरक्षेसाठी तसेच वारी सुरक्षित पार पडण्यासाठी पोलीस प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करून सहकार्य करावे असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी भोसले यांनी केले आहे.
माघवारी दोन हजार पंचवीससाठी आज संध्याकाळ आज रात्रीपासून म्हणजे पाच तारखेला रात्री बारा वाजल्यापासून वाहतूक वळवण्यात चे आदेश झालेले आहेत. त्या अनुषंगाने वाहतूक वळ जड वाहतूक वळवण्यात येईल. तसेच जे शहराच्या जवळ आणि शहरांतर्गत काही रस्ते आहेत ते काढलेल्या आदेशाप्रमाणे तिथं बॅरिकेडिंग लावून रस्ते ची वाहतूक आहे ती वळवण्यात वळवण्यात येईल. माघवारी दोन हजार पंचवीससाठी एक दोन डी वाय एस पी, तेरा पी आय, एकाहत्तर A P I P S I, आठशे अंमलदार आणि सहाशे होमगार्ड तसेच बी डी एसची दोन पथके, एक आर सी पी अशी तैनात करण्यात येणार आहेत. सदर माघवारीच्या बंदोबस्तासाठी एकूण पंधरा निर्धारित पार्किंगची ठिकाण आहेत, तिथे भाविक आपली वाहने पार्क करू शकतात. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने तेरा वॉच टॉवर आहेत, तिथे बंदोबस्त लावून गर्दीवर लक्ष ठेवण्याचे काम करण्यात येईल. नेहमीप्रमाणे माऊली स्क्वॉड जे आहे, जे खाजगी वेशात चोऱ्यांना प्रतिबंध करण्यासाठी, ते देखील यावेळी कार्यरत राहणार आहे. सी सी टी व्ही नगर परिषदकडून जे लावण्यात आलेले एकशे साठ आणि मंदिर समितीचे शंभर असे जवळपास दोनशे साठ सी सी टी व्ही कॅमेरे ची नजर सदर परिसरामध्ये राहणार आहे.